नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं cartoon dnyandharaमध्ये. चला भेटूया आपल्या मित्रांशी, चिंटू, मिठ्ठू, आजोबा आणि पिंकू.
अरे देवा, माझा बॉल फुटलाच की.
चिंटू, हा बॉल कालच आणला होता ना?
हो, पण आई रागवेल. चिंटू, बॉल मिळाला का रे? काय करू, खरं सांगू की खोटं सांगू? हो आई, तो मिठूने फोडला. काय? मी नाही असं केलं. मिठ्ठू, असं का केलंस? मी नाही केलं काकू.
चिंटू, हे चांगलं नाहीये.
काय झालो बाळांनो?
काका, मी नाही बॉल फोडला.
चिंटू, खरं सांग, बॉल कोणी फोडला?
मी, माझ्याकडनं चुकून.
बाळा, खोटं बोलणं म्हणजे स्वतःवरच मोठं ओझं घेणं असतं. एकदा एका मुलानं खोटं बोललं आणि हळूहळू कोणीच त्याच्यावर विश्वास ठेवानासं झालं. एक दिवस त्यानं खरं सांगितलं तरी कोणीच त्याच्यावर विश्वास ठेवला नाही.
मला माफ कर मिठू. आई, बॉल मीच फोडला चुकून. बरं झालं तू खरी सांगितलंस. पुढच्या वेळी जरा जपून खेळ. चल, आपण नवीन बॉल घेऊन येऊया.
वाह, खरं बोलणं किती भारी असतं.
खोटं बोललं की संकट वाढतं आणि खरं बोललं की संकट संपतं.
मुलांनो, आज आपण काय शिकलो? नेहमी खरं बोला आणि धाडसी बना. पुन्हा भेटूया पुढील भागात. चिंटू आणि dnyandhara.